नमस्कार. या ठिकाणी सांगली जिल्ह्यातल्या तासगाव तालुक्यातल्या ढवळी या गावी माझ्या स्वतःच्या शेतामध्ये मी बसलेलो आहे आणि माझं स्वतःचं एक भाग्य आहे की वारकरी संप्रदायाची सेवा करण्याची संधी आमच्या वडिलांच्यापासून आम्हाला जी मिळते आहे, त्याच्यामध्ये आज माझ्या शेताला एका खूप अशा एका महत्त्वपूर्ण वारकरी संप्रदायाची सेवा करणाऱ्या एका वारकऱ्यांचं पाय लागलेले आहेत आणि त्यांचं नाव आहे बाबुराव पाटील तथा बाबू अण्णा बुवा असं ते, आणि ते वाळवा तालुक्यातल्या असणाऱ्या बोरगाव या गावचे आहेत आणि त्यांच्याबरोबर या ठिकाणी पापाभाई बोरगावकर, गुलाबराव बोरगावकर यांचे चिरंजीव आलेले आहेत.
बाबुवा बोरगाव.
आमच्या शेतामध्ये आम्ही खूप गप्पा मारत बसलेलो आहे. तर महाराज, तुम्हाला खरोखर एक तुम्ही वारकरी लहानपणापासून सेवा तुमच्या घरात आहे आणि अगदी वडिलांच्यापासून तुम्ही 5 पिढ्यांची आहे असं सांगताय.
होय.
मला सांगा, ही तुमच्या वारकरी पंथाची जी परंपरा कशी सुरू झाली ना, सध्या तुम्ही काय करताय?
मी सध्या शेती आणि भजन हीच व्यवसाय करतो.
बरं.
म्हणजे कोणाच काय घेत नाही, निरपेक्ष सेवा करतो.
बरं.
आणि तुम्ही तर
तुमची घरात ही परंपरा कशी सुरू झाली?
परंपरा आमच्या घरातली सेवा सुरू झाली. आमच्या 5 पिढ्या वारकरी घराणं आमचं आहे.
बरं.
त्यामुळं वडिलांच्याबरोबर माझी आई लहानपणीच वारली.
हां.
त्यामुळं वडिलांच्याबरोबर लहानपणापासून देवळात जाण्यामुळे मला छंद लागला.
हां.
शाळेत असताना मी चौथी, पाचवी, सहावीत 3 संगीत शाळेच्या परीक्षा दिल्या आणि एक गुरु ठेवून म्हणजे सोनापा म्हातारबा जाधव यांच्याकडे मी संगीताचं आणि सांप्रदायिक शिक्षणाचं ज्ञान घेतलं त्यांच्याकडे.
हां. हां. तुमच्या लहानपणी सगळेच घरात वारकरी होते?
सगळेच घरात वारकरी. आतासुद्धा माझी मुलगी, पुन्हा मुलगा, मंडळी सगळे आम्ही वारकरीच आहे.
हां.
आतासुद्धा सगळे वारकरीच आहे घरात.
हो. असं किती कुटुंब सध्या तुमचं लोकांचं आहे?
आमचं आता कुटुंब 6 माणसांचं आहे.
हां, म्हणजे तुमचं स्वतःचं का भावांचं?
हां, भावांचं आहे ते भावांचे बी एका भावाची माळ नाही, दुसऱ्या एका भावाची माळ आहे, त्याच्या मंडळीची पोराची तेच माळ आहे.
हां, म्हणजे तुम्ही, तुमची मुलं, सुना, नातू ह्या सगळे असे माळकरी घरामध्ये आहे.
सगळे माळकरी घरात.
आणि खूप भाग्यवान आहे आपण की असं एकत्रित कुटुंबामध्ये सर्वजण वारकरी असणं हे भाग्य माझ्यासुद्धा कुटुंबात नाही. पण या ठिकाणी बाबूबुवांच्या किंवा बाबुराव पाटील यांच्या घरामध्ये ही सेवा सगळी चालू आहे. ती कीर्तनाला खूप सुंदर साथ करतात. मला सांगा की लहानपणी तुमची आई वारली आणि त्यावेळेला तुमचे स्वतःचे वडील वारकरी होते, तुम्हाला त्यांनी कसं नेलं ते?
होय होय. मी लहान असल्यामुळं घरात आई नसल्यामुळं वडिलांच्या बरोबर संध्याकाळना देवळात भजनाला जायचं आणि त्यामुळं मला त्याची विषयाची गोडी लागत गेली.
हां. हां.
आणि पुन्हा मी त्याचा मग अभ्यास, मग शाळेत असताना संगीत शाळेच्या परीक्षा देणं, पुन्हा शाळा बंद झाल्यानंतर आपल्या हे गुरु ठेवून आम्ही शिकलो.
हां. हो. मग काय काय वाचत होता त्यावेळेला?
सोनापा. मी पहिल्यापासून ज्ञानेश्वरी गाथ्याचं जास्तीत जास्त गाथा वाचतो, का तर कीर्तनात साथ करताना पाठांतर लागतं.
हां.
तेच
मला एक सांगा की गाथ्यातले कोणकोणते अभंग तुम्हाला खूप सुंदर आवडतात हो?
अहो उपदेशपर अभंग आहे ती आहे ती गाथ्याचा अभंग काय आणि सगळ्या प्रकारचा अभंग आहे ती गाथ्यात.
हां.
काय म्हणजे नामपर आहे ती, वैष्णवपर आहे ती, अनेक प्रकारचा अभंग आहे गाथ्यात.
हां. हो. हो.
आणि कीर्तनकार काय कुठला अभंग घेणार आहे आपल्याला माहीत नसते.
त्यानं काढील ते आपणाला चालबद्दल म्हणावं लागतं पुन्हा ते.
हां. संत तुकाराम महाराजांनी असं सांगितलंय की जोडून या धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे वेसकरी, उत्तमची गती तो एक पावेल.
व्यवहार आहे अरे वेच करी ती तो एक पावेल उत्तम.
मग हे ते काय काय म्हणजे का सांगितलंय असं?
चांगल्या मार्गानं माणसानं पैसा मिळवावा, वाईट मार्गानं पैसा मिळवू नये, एवढ्यासाठी महाराजांनी उपदेश म्हणून ते अभंग लिहिलेला आहे.
हां. बरं, मग तुम्हाला ते तुम्ही तुमच्या स्वतःच्या आचरणात कसा आणला?
माझ्या आचरणात आणला, मी कार्यक्रमाला जातो कुठेही, पण मी कोणाचा पैसा एक रुपया घेत नाही.
हां, एक वैशिष्ट्य आहे बाबुराव पाटलांचं की ज्या ज्या गावी ते कीर्तनाला साथ देण्यासाठी जातात आणि वाळवा तालुक्यामधले अनेक गावं आहेत, म्हणजे साखराळ्यापासून ते कुर्लपपर्यंत आणि इकडं पोखरणीपर्यंत आणि इकडं वाळव्यापर्यंत, अगदी शिगावपर्यंत, ह्या सगळ्या वारकरी संप्रदायाच्या पारायण सोहळ्यामध्ये ज्यावेळेला ते कीर्तनाला साथ द्यायला जातात त्यावेळेला ते स्वतः कुठल्याही प्रकारचे पैसे घेत नाहीत किंवा बिदागी घेत नाहीत.
सेवा. होय होय
ह्याचं कारण असं की त्यांनी एक त्यांच्या वडिलांच्यापासून अशी त्यांची परंपरा आहे.
होय.
म्हणजे का घेत नाही सांगा?
पैसे ह्या ह्याच्यात पैसे घेऊन ह्या मार्गानं पैसे करणं चांगलं होत नाही, हो मनाला पटत नाही.
मग तुमच्या मनालाच पटत नाही का?
पैसे नाही
मग का असं कोणी सांगितलं तुम्हाला घ्यायचं नाही म्हणून?
नाही नाही, आमच्या वडिलांनी मला सांगितलं. मला गावातल्या माणसांनी कीर्तनाला उभा केलं एक वेळ, आणि कीर्तनाला उभा केलं ना म्हणजे काय नाही, तुझं पाठांतर भरपूर आहे, आवाज चांगला आहे, म्हणणार तू चांगला आहेस, तू कीर्तन कर.
हां हां
एक वेळ गावातल्या माणसाने उभा केलं, ते आमच्या वडिलांनी कळालं की हे करून.
हां
मग पुन्हा दुसऱ्या दिवशी घरी आल्यावर मला वडील म्हणले कीर्तन एवढं करू नकोस.
हां
तर मग मी त्यासनी विचारलं, म्हणले का कशासाठी कीर्तन करायचं नाही?
हां
तर म्हणले 8 दिवस त्यांनी मला काही उत्तर दिलं नाही. आणि 8 दिवसांनी बसता मला सांगितलं, म्हणले अरे कीर्तन केला की नारळ येतो, नारळाखाली नोट येते आणि पुन्हा माणूस त्यात वाहत जातो, म्हणून ह्या विषयात आणि ह्या मार्गानं पैसा मिळवून चांगली गोष्ट होत नाही, ह्या मार्गानं पैसा मिळवायचा नाही, सेवा म्हणून करायची.
हां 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 हां.
4 दिवस जर तुम्ही बोलले तर एक दिवस तुमच्याकडे यायचं, पण निरपेक्ष यायचं.
बरं बरं बरं. म्हणजे तुम्हाला वडिलांनी असं सांगितलं की तुम्ही वारकरी संप्रदायाची सेवा करताय, तुम्ही एक साधक आहे, विठ्ठलाचे पांडुरंगाचे भक्त आहे, तुम्ही गळ्यात तुळशीची माळ घातलेली आहे, तुम्ही पंढरपूरची वारी करताय, तुम्ही पारायण सोहळ्यामध्ये तुम्ही सेवा करताय, तुम्ही आपल्या स्वतःच्या कुटुंबामध्ये जे काही शेतात मिळवतोय किंवा तेच फक्त प्रपंचासाठी वापरायचं, म्हणजे अध्यात्मातून तुम्ही मिळवायचं नाही, हा विचार तुम्हाला एक मौलिक विचार दिलाय वडिलांनी आणि त्याचं आचरण तुम्ही आजपर्यंत केलंय.
हो हो, नाही, होय होय, केलं केलं, होय.
हां हां. मग आतापर्यंत कोणकोणत्या गावामध्ये तुम्ही गेला?
हे संपूर्ण येलोर ह्या आमच्या वाळवे तालुक्यातल्या सगळ्या गावातली माहिती आहे माझी नाव.
हो. मग कीर्तनाला साथ तुम्ही देता, तिथं 7 दिवस असता का येऊन जाऊन करता?
नाही, 7 दिवस येऊन जाऊन केलं तरी सुद्धा म्हणजे काय वेळा तुम्ही 4 दिवस बोलले तरी 1 दिवस 2 दिवस जाईल, पण आपल्या सवडीनं गावात कार्यक्रम नसला तर मी बाहेर जातो, गावात कार्यक्रम असला तर मला जाता येत नाही बाहेर.
हो. बरं बरं बरं.
बोरगावातलं म्हणजे म्हणजे मुख्य मानलं जातं मला, त्यामुळे बाहेर मी जायत नाही.
हां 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 हां. ते म्हणजे गावामध्ये तुम्ही जबाबदारीने सगळं पारायण सोहळा पार पाडता आणि
हां, आता पांडुरंगाची पूजा आता 10 वर्ष झालं मी करतोय, आता यंदाचं 11 वर्ष आहे.
बरं.
7 जूनला 10 वर्ष पूर्ण झाले, आता 11 वर्ष माझं चालू आहे. रोज सकाळी पहाटे 5च्या भोंग्याला उठून आमचं सोहळ्यात चालणारं नित्यनियमाचा अभंग म्हणत येऊन पूजा करून जातो रोज.
हं.
घरी हरिपाठ गुरुपरंपरा म्हणायची आणि सोहळ्यात चालणाऱ्या मालिका आहे त्या 7-8 त्या मालिका पाठ जायच्या. तुकाराम महाराजांच्या बरोबर 18 वर्ष मी दिंडी चालक म्हणून काम केलं.
म्हणजे तुम्ही तुमच्या स्वतःच्या बोरगाव गावी पहाटे 5 वाजता उठून पांडुरंगाचं जे मंदिर आहे, विठ्ठल मंदिर जे आहे, त्या विठ्ठल मंदिरामध्ये तुम्ही स्वतः जाऊन 6-7पर्यंत पूजा करता आणि नंतर ते सगळं अभंग त्या तिथे तिकडे म्हणता सगळे.
हां, पांडुरंग. होय होय होय.
आणि पुन्हा तुम्ही दिंडीचे चालक म्हणून पण काही वर्ष काम केलं.
तुकाराम महाराजांच्या दिंडीबरोबर 18 वर्ष मी दिंडी चालक म्हणून काम केलं.
बरं
माऊलीबरोबर दिंडी चालक नव्हतं, पण माऊलीबरोबर 10-12 वर्ष काढली. असे एकूण 30 वर्ष मी चालत सोहळा केला वाहनात न बसता.
बरं. हां
आणि पुन्हा आता तुळजापूर, येलूर, पुन्हा तुमचं हे
हां. गावं तुमची पलीकडची. हां
तुळजापूर व येलूर झालं तर
हां. असू द्या ना, त्या गावातली दिंडी जाते.
हां, त्या गावात दिंड्या जाते त्या हे
हां. कोणत्या वारीला?
आषाढी वारला.
हां हां.
आता चाला निभत नाही, त्यांच्याबरोबर वाहनातून जातो. तिथं काकडा, हरिपाठ, पुन्हा संध्याकाळी कीर्तन साथ करायची.
हो.
आता चालायला निभत नाही म्हणून मधनं आता 4-5 वर्ष झालं जातो.
म्हणजे तुम्ही जवळजवळ 15-15, 20-20 वर्ष त्या सगळ्या मोठ्या सोहळ्यातनं त्याचा अनुभव तुम्ही घेतलेला आहे.
होय
त्याचा लाभ तुम्हाला एवढा झाला की मला सांगा की तुम्हाला आता वयोमानानुसार ते चालायचं होत नसेल, पण आरोग्याच्या बाबतीमध्ये तुम्हाला शुगर बीपी काय नसणार?
होय. ना शुगर आता ह्या 2 वर्षाचा जरा जरा आहे, नॉमिनल सरकार गोळी आहे, नाहीतर आरोग्य आहे ते चांगलं आहे.
हां. बरं. हां. बरं बरं. मग हे सगळं करताना तुमच्या कुटुंबासाठी याचा काय फायदा झाला हो?
कुटुंब यामुळं सगळे घरात सदविचारानं माणसं राहिली, भांडण नाही काय नाही. आम्ही भाऊ भाऊ म्हातारा होत आलो, पण अजून एकामेकाला आर कार शेवलं नाही.
हां
मी माझ्या सावत्र भावासनी 60 गुंठ जमीन माझ्या वाटणी दिली.
हां हां
मला मावळणीने जमीन दिली. आम्ही वडिलांच्या पश्चात मी समान वाटण्या केल्या.
हां.
आम्ही आता म्हातारा झालं तर आमचं अजून भांडण नाही, शेवई नाही, गाय नाही, एकामेकाचं काय नाही. प्रेमानं आमचं सगळं घर वारकर घर नसल्यामुळे चाललं आहे.
म्हणजे तुम्ही किती जण भाऊ?
आम्ही तिघंजण भाऊ.
हां, वडे आणि दुसरा एक सावत्र भाऊ.
हां, दोघं सावत्र भाऊ आहे ती आणि मी एकटा थोरला आहे.
हां, एकटा आहे. मग तुम्ही काय केलं?
माझ्या वाटणीची 60 गुंठ जमीन त्या दोन्ही भावासनी दिली मी.
म्हणजे कशासाठी? आपलं प्रेमानं?
नाही नाही, प्रेमानं म्हणजे वडिलाच्या पश्चात समान वाटणं केलं ते आम्ही तिघाला, असं केलं.
हां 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 हां. चांगलं आहे. म्हणजे खरोखर सत्मार्ग ज्याला काय म्हणतात किंवा जीवनात खरोखर जन्माला आल्यानंतर जीवनाचं मुख्य महत्त्व जे आहे की तुम्हाला खऱ्या अर्थानं कळलं आणि ते अध्यात्मानं शिकवलं आपल्याला. म्हणजे भांडणतंटा न करणं, मत्सर न करणं, इतरांशी चांगल्या पद्धतीनं वागणं, पांडुरंगाचं नामस्मरण करणं आणि वारकरी संप्रदायाची तुम्ही सेवा करताय. मला फक्त एक सांगा की या वारकरी पंथामध्ये कुठं आपल्या पांडुरंगाच्यामध्ये नामस्मरणाला महत्त्व आहे का हो?
महत्त्व नामस्मरण, नामस्मरणाचं महत्त्व म्हणजे नामस्मरण करणं हीच माणसाचं ध्येय आहे शेवट.
का बरं? हां, त्याचा काय फायदा होतो?
नामस्मरणामुळे चित्त शुद्ध होतं, काय एका एका अशी वाईट भावना काही राहत नाही आणि आपणाला म्हणजे मानसिक समाधान मिळते नामस्मरण.
हां हां. हो. म्हणजे वारकरी संप्रदायामध्ये अंधश्रद्धा किंवा थोतांड असं काही नाही, चुकीचं काही सांगितलं जात नाही.
होय, असलं काय नाही, काय काय सांगत जात नाही.
हां, फक्त हे जे काय आहे पांडुरंगाच्या पायावरती डोकं ठेवून पूर्णपणे स्वतः कुठलंही व्यसन न करणं, मांसभक्षण न करणं किंवा पूर्णपणे शाकाहारी राहणं, याच्यातून जीवनाला मिळणारा जो आनंद आहे, सुख आहे, ते सगळं मिळतं आहे आणि ते तुम्हाला लहानपणापासून मिळतं आहे.
नाही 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 होय, मिळत मिळत.
हां, मग याच्यातनं तुम्हाला माणसं कितीपर्यंत आत्तापर्यंत मिळाली?
माणसं आता म्हणजे भयंकर माणसाच्या सगळ्या भागात मी सगळ्या वाळवा तालुक्यात सगळ्या गावात ओळखीचा आहे.
हां
एक वेळ कीर्तनाला साथ केलेला माणूस मला ओळखत नाही असं नाही.
हां
किती वर्षांनी जरी गाठ पडली तर तो रामकृष्ण म्हणून गाठ घेतो आपली.
हां हां. मग तुम्हाला पैशापेक्षा, संपत्तीपेक्षा, भौतिक सुखापेक्षा ही माणसं श्रेष्ठ आहेत असं वाटत नाही का?
मानसिक होय होय होय
हां, वाटतात माणसं श्रेष्ठ आहेत.
होय.
खूप सुंदर. म्हणजे आता खरोखर म्हणजे तुम्ही तुमच्या नव्या पिढीला, मुलांना ह्यात आणलंय का?
आणले की मुलगा माझा चांगल्या भजनातल्या ठाईतल्या चालेल म्हणतो, पाठांतर आहे चांगलं.
हां
पुन्हा हे बी आहे.
हां
नातू माझा आता 7वीला गेला आहे, तो मृदंग वाजतो 2 तास.
हां. होय का?
होय.
बरं बरं बरं.
मुलग्याचं नाव पांडुरंग आहे, नातवाचं नाव समर्थ आहे.
हां हां.
दत्त जयंती त्याचा जन्म झाला म्हणून त्याचं नाव समर्थ ठेवलं
बरं. मग ही मुलंसुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये आणलेली आहेत.
आणलेलं आहे.
हां. मग त्या मुलांना तुम्ही आता तुम्हाला जसे तुमच्या आजोबांनी, वडिलांनी जसं ह्या वारकरी संप्रदायात येऊन तुम्ही निस्वार्थ राहावा किंवा कुणाचं काही घेऊ नका, तुम्ही प्रपंच प्रामाणिकपणे करा, कष्टानं करा, जसं सांगितलं तसं तुम्ही नातवांना काय सांगितलं सांगता का?
होय. नातवाला तर शाळा शिकवायला चालू केली आणि नातवाला सुद्धा बारकं पोरगं एवढं पकवाज आहे म्हणून कौतिक वाटतं माणसाचं.
हां
एखादं 100-50 द्यायला लागतं, पैसे देते ते हातात, तर ते घेत नाही.
हां हां हां
पुन्हा आमच्यातले भजनी मंडळ कोणतरी पुन्हा जाताना ते खिशात घालणार, पण ते पैसे घ्यायच नाही ते सांगितले त्याला, शिकवले, त्याच्यावर संस्कार केले त्याने.
हां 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 हां. आणि मुलांना तुम्ही काय, मुलं पण आहे तुमचे हे म्हणजे?
हां, भजनात असते ते नेहमी.
हां, बरोबर.
नातू मुलगा भजनात असतो.
तर हे होते बाबुराव पाटील बोरगाव या ठिकाणी या गावचं एक खूप आदर असं व्यक्तिमत्व. या ठिकाणी त्यांच्याबरोबर आलेलं एक महत्त्वपूर्ण व्यक्तिमत्व की त्या बाबुराव पाटलांच्यावर खूप श्रद्धा आहे. आणि हे आहेत विनोद सम्राट गुलाब बोरगावकर यांचे चिरंजीव पापाबाई. आमच्या ढवळी या गावाच्या शेतीमध्ये ते आज आले आहेत. पापाबाई, तुम्ही अत्यंत महत्त्वपूर्ण असे एका वारकऱ्यांना माझ्या भेटीसाठी आज घेऊन आलेला आहे का? तुम्हाला का वाटलं?
कसं आहे, वारकरी किंवा आपण बघतोय आता टीव्हीवर बघतोय, आपण यूट्यूबवर बघतोय, माळकरी कीर्तनकार किती आलिशान गाड्यातनं जातात.
हो.
परंतु आम्ही बाबुराव बाबांना लहानपणापासून बघतोय. घरची शेती एवढी सगळी वडाताणीचं सगळं मोठं कुटुंब असताना जनावरं हे सगळे पाळून सगळा उद्योग करायचा आणि संध्याकाळी आणि भजनाला जायचं, पुन्हा ते भजन पहाटेपर्यंत करून सायकलनं पुन्हा आणि जनावरं उद्योग हे करायचा, एवढं करून ते भजनाला जातात.
हां
आता येताना मी गाडीवर त्यांना विचारतो, महाराज मला म्हणले, पापा म्हणले मी मानधन जी मिळतं माळकऱ्यांना ते 5,000 मानधन आता आहे, 5,000 रुपये मानधनाचं प्रकरणसुद्धा मी केलेलं आहे, मला रुपयेसुद्धा नको.
हं, हं. हां
मी इतक्या म्हणजे आत्ता म्हणजे मला ह्या महाराष्ट्रात तर असले काय संप्रदायामध्ये का म्हणजे कुठले एक न पैशाची अपेक्षा करता सेवा करणारी मला महाराष्ट्रात एकमेवच मला आमचे आमचे गावचे माझे गावचे आहेत म्हणून मी त्यांचा हे करतो असं नाही, पण यांच्या तोंडून आलं की मी रुपयाची सुद्धा कोणाची कशाची अपेक्षा करत नाही.
निरपेक्ष सेवन.
भजनाला गेलो तरी नाही, मानधनाचं प्रकरण करा म्हणून मागलं, मी सुद्धा म्हणलो पण नाही मला करायचं नाही म्हणले.
हां हां हां. म्हणजे तुम्हाला सुद्धा ही व्यक्तिमत्व म्हणून आवडतंय.
आवड
मी तुम्ही यांना किती वर्षापासून बघताय?
मी लहानपणापासून बघतो. हे आमच्या कुटुंबात आमचे मधले बंधुराज होते आमचे,
थोरल्या
हां,
त्यांचा यांचा शिनवा, आमच्या मावस भावांचा शिनवा. पण बाबुराव बुवा आपल्या कामात आणि आपल्या ह्याच्यात भजन, आपलं काम, शेती, पण आपल्या कुठल्या भानगडीत नाही, कुठल्या राजकारणाशी नाही, काय नाही, पण देवाची पांडुरंगाची सेवा करणं हेच काम त्यांचं.
तुम्ही काय तर सांगत होता काय ह्यांच्या कुटुंबाशी काहीतरी सांगत?
यांचा थोरला भाऊ यांचा माझा दोस्त होता
हां, म्हणजे मुबारक भाई.
नाही,
मुबारक.
हां, मधले नूर मोहम्मद.
मुबारक 2 नंबर
हां, बरं बरं.
2 नंबरचा.
हां, मग तुमचा आणि ह्यांच्या.
त्यांची आणि आमची दोस्ती. त्यांनी गाडी पळवायला होता, मला गाडी पळवायला होता. माझ्याकडे बैल होती, त्यांच्याकडे बैल होती, त्यामुळे आमची दोस्ती होती काही दिवस.
हां, बरं बरं बरं. भाई, एक गोष्ट विचारतोय की खरोखर आपण लोककलावंतांसाठी काम करतोय, लोककलावंतांच्या हितासाठी काम करतोय, लोककलावंत सुधारले पाहिजे, त्यांना काहीतरी अडीअडचणीला मदत केली पाहिजे, हे सगळं आपण काम करतोय. पण याचबरोबर आपण एखाद्या आदर्श माणसाचा सुद्धा म्हणजे डोळ्यासमोर ठेवून त्या माणसाचा विचारसुद्धा घेतो, हे खूप मोठं काम आहे.
आणि दुसरी गोष्ट अशी, मी आत्तापर्यंत माणूस प्रसिद्धीला इतका हापपलेला असतो की माणसाचं बोर्ड जरी बॅनर लागला तर माझं नाव कसं येईल. पण मी बाबुराव बुवांना 8 दिवस झालं मागं लागलोय, तर नको म्हणले ते प्रसिद्धी नको, म्हणजे ते मी पांडुरंगाची सेवा करतोय हे काही प्रदर्शन करायचं का?
हां
म्हणजे ह्या एवढ्या त्यांच्यातनं त्यांची भावना जी आहे ते हे मला कळायला.
हां,
अरे त्याच्याला अजून असलीसुद्धा माणसं ह्या जगात आहेत म्हणूनच एक जग चाललं आहे. म्हणजे खरोखर श्रद्धा ठेवून, नाही तर मग दाखवायचं एक आणि करायचं एक काय, म्हणजे प्रत्येक समाजात आहेत जी करणारी, मग सेवा अशी करणारी माणसं असावीत.
हो.
मग त्यांनी म्हटले की मला एक रुपयासुद्धा कशाच नाही, कुठलं मानधन नाही, स्वतःच्या खर्चानं जायचं, स्वतःच्या खर्चाने यायचं.
खूप हा घेण्यासारखा आदर्श आहे महाराज तुमच्याकडून. खरं तर ही प्रसिद्धी नव्हे, लोकांच्यापर्यंत जाणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि या अंगानं मी का म्हणतोय हे, तर पैशाला खूप तुम्ही दुय्यम स्थान दिलेलं आहे. पण अलीकडं वारकरी संप्रदाय असू दे किंवा आमच्यासारख्या एका कलावंत असू दे किंवा एखादा शिक्षक असू दे, त्याला पैशाची आकडेमोड खूप करायला आवडते आणि पैसा साठवणं आणि आपलं भौतिक सुख जास्त घेणं आहे. आणि शेवटी वारकरी संप्रदायामध्ये सांगितलेलं आहे की शेवटी सगळे इथं पडणार आहे, इथं राहणार आहे. आपण जाताना काय आपला 3.5 हाताचा देह जो घेऊन जाणार आहे, तिची राख होणार आहे, ह्यापेक्षा काही नाही. खरं तर खूप एक आहे, आम्ही स्वतः ह्या गोष्टीचं आचरण करतोय म्हणून मी ठामपणे सांगतोय, वारकरी संप्रदायामध्ये या ठिकाणी हटून घेणाऱ्या आणि कीर्तन करणाऱ्या आणि प्रवचन करणाऱ्या माणसांना मी आवर्जून सांगेन, निस्वार्थीपणे सेवा करणारा आणि आपल्या स्वतःचे पदरचे पैसे घालून वारकरी समाज जाणारा हे बाबुराव पाटील नावाचं एक व्यक्तिमत्व आहे. जरूर कुणी घ्यावं, ज्याच्याकडे नाही त्यांनी घ्यावं, पण असेल त्यांनी घेऊ नये, घेऊन किंवा हटून घेऊ नये, अशी माझी एक भूमिका आहे.
घेऊन.
खरोखर या ठिकाणी आम्ही बाबुराव पाटील आणि पापाबाई यांची संवाद साधतोय. अजूनही आपल्याशी संवाद नक्की साधणार आहे, तोपर्यंत जरा थांबूया. धन्यवाद.
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.